माळमाथा परिसरात डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात. साजवाड, देवारपाडे, नाडे, चिखलओहोळ, शेंदुर्णी आदी गावांमध्ये जल्लोषात स्वागत. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे व काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यात अटीतटीची लढत होत आहे. तर मालेगाव तालुक्यामध्ये भाजपचे दिग्गज नेते यांनी प्रचाराला सुरुवात केली असून काल माळमाथा दौऱ्यावर असताना सुभाषबाबा भामरे यांचे चिरंजीव राहुलदादा भामरे, लकी आबा गिल, निलेश कचवे, शंकर काळे, शेंद्रोणी येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप दिघे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. S nine T V प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.